आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता 17 जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी. तर आपल्याला आषाढी एकादशी दिवशी खूप छान अशी सेवा, प्रभावी अशी सेवा करायची आहे. ही सेवा इतकी प्रभावी आहे की तुमच्या मनातील जी काही कठीण इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल या सेवेने. त्याचबरोबर जे काही अडकलेली कामं आहेत तर ती कामं पूर्ण होण्यासाठी तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग नक्की सापडणार आणि ज्या काही आपल्या अपूर्ण इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होऊ शकतात. अशी ही प्रभावी सेवा आहे. प्रत्येक आपली अडचण जी आहे आयुष्यातील ती दूर होईल अशी ही प्रभावी सेवा आपल्याला आषाढी एकादशी दिवशी करायची आहे. बघा, आषाढी एकादशी दिवशी आपल्याला तुळशीचा हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाने हा उपाय करा. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला, विद्यार्थी कोणीही हा उपाय करू शकतात. आपली इच्छापूर्ती होण्यासाठी पूर्ण मनोभावे, पूर्ण श्रद्धेने हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे तो मी तुम्हाला सांगते. तर यासाठी आपल्याला एक तुळशीचं पान लागणार आहे. तर हे जे तुळशीचं पान आहे तर ते तुम्हाला आधीच तोडून ठेवायचं आहे आणि तुम्ही विकत देखील हे तुळशीचं पान आणू शकता. तर आपल्याला फक्त एक पान लागणार आहे तुळशीचं. आता बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 1000 तुळशीची पानं देखील आणून ठेवू शकता. जर खूप प्रमाणामध्ये तुळस तुमच्या घराच्या जवळ उपलब्ध असेल तर 1000 पानं तुम्ही आणू शकता किंवा 11 पानं मिळाली तर 11 पानं घेऊन ठेवा, 21 मिळाली तर 21 घ्या. जेवढी तुम्हाला पानं मिळत आहेत तुळशीची तेवढी तुम्हाला घेऊन ठेवायची आहेत. ती स्वच्छ धुवून कोरडी करायची आहेत आणि आषाढी एकादशी दिवशी आपल्याला सकाळी हा उपाय करायचा आहे. तसं तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, पण सकाळच्या वेळेला जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच त्याचं फळ हे तुम्हाला दुपटीने मिळेल. तर कसा करायचा आहे उपाय ते आपण बघूया. तर आषाढी एकादशी दिवशी आपल्याला स्नान करून नंतर ही सेवा करायची आहे. नित्याची देवपूजा तुम्ही करून घ्या. घरामध्ये जर विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो तुम्ही घेऊ शकता किंवा रामाची मूर्ती, रामाचा फोटो असेल तो तुम्ही घेऊ शकता. नसेल तर तुम्ही विठ्ठलाची जी मूर्ती आहे ती घेऊ शकता किंवा जो बाळकृष्णाची मूर्ती असते ती प्रत्येकाच्या घरात असते तर ती तुम्ही घेऊ शकता. तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही पाण्याने, दुधाने अभिषेक घालायचा आहे त्या दिवशी. आणि अशा प्रकारे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर काय करायचं बघा, तर एका तामणामध्ये आपल्याला श्रीकृष्णाची मूर्ती ठेवायची किंवा विष्णूंची मूर्ती ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो ठेवा. त्यानंतर जे तुळशीचं पान आपण घेतलेलं आहे ते घ्या. एक पान असेल तर एक घ्या. तुम्हाला जर 108 तुळशीची पानं मिळाली तर ती तुम्ही घेऊ शकता. 11 मिळाली, 21 मिळाली तर तेवढी तुम्ही घेऊ शकता. एवढी पानं नसतील तर एक पुरेसं आहे ही सेवा करण्यासाठी. आता काय करायचं आहे, पान घ्यायचं आहे तुळशीचं पान आणि जे देठ आहे तुळशीच्या पानाचं ते देवाकडे करायचं आहे, आपल्याकडे नाही. त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. ते तुळशीचं पान हातात घेतल्यानंतर एकदा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. तुम्ही मराठीमध्ये करू शकता, संस्कृतात करू शकता, ज्यात तुम्हाला जमतंय ते तुम्ही करू शकता. पण बघा, यूट्यूबवरती लावून ही सेवा करायची नाही, तर तुम्हाला हे म्हणायचंच आहे व्यंकटेश स्तोत्र. आणि म्हणून झाल्यानंतर ते तुम्हाला श्रीकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे किंवा विष्णूंच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे किंवा विठ्ठलाच्या मूर्तीला हे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही आधी मनात संकल्प करा की तुम्हाला किती वेळा ही सेवा करायची आहे. 1 वेळा करायची आहे, 11 वेळा करायची आहे, 21 वेळा करायची आहे, 108 वेळा करायची आहे. तुम्ही ठरवून ठेवा. आणि काय करायचं आहे, एक जर पान असेल तर ते अर्पण करायचं, पुन्हा दुसऱ्या वेळेला तेच पान उचलायचं, पुन्हा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, पुन्हा ते अर्पण करायचं. जर तुम्ही 11 वेळा करणार असाल ही सेवा तर 11 वेळेला तेच पान उचलायचं आणि ते व्यंकटेश स्तोत्र म्हणून तिथे अर्पण करायचं. तर अशा प्रकारे तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करू शकता. फक्त यूट्यूबला ऐकू नका, हे तुम्हाला म्हणावंच लागणार. आता बघा, बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम येईल की व्यंकटेश स्तोत्र आमच्याकडे ताई नाही आहे, मग काय करू, आम्हाला सेवा तर करायची आहे. मग तुम्ही काय करायचं आहे, अशीच सेवा करू शकता. समजा 11 वेळा करायची आहे, 21 वेळा करायची आहे किंवा 108 वेळा किंवा 1000 वेळा तुम्ही ही सेवा करू शकता. तर काय करायचं, पान घ्यायचं. समजा तुमच्याकडे 1000 पानं आहेत तर एक पान घ्या तुळशीचं. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा भगवान विष्णूंचा, ते पान अर्पण करायचं. दुसरं पान घ्यायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करायचा, पुन्हा अर्पण करायचं. 1000 वेळाला जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर अशा प्रकारे 1000 पानं तुम्ही एक एक करून हातात घ्यायचे, मंत्र म्हणायचा विष्णूंचा, ते अर्पण करायचं. एकच पान असेल तर ते एकच पान तुम्ही 1000 वेळा हातात घेऊन अर्पण करू शकता. ही सेवा तुम्ही 108, 21 किंवा 11 वेळा करू शकता. आता बघा, मी या दोन सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता तिसरी सेवा तुम्हाला सांगते. असंच तुळशीचं पान आपण हातात घ्यायचं आणि विष्णू सहस्त्र नामावलीचं पुस्तक मिळतं, तुम्हाला माहीत असेल, गुरुचरित्राचं पारायण करत असताना आधी आपण विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करतो, तर तसं पुस्तक तुम्हाला मिळून जाईल, तर तुम्ही ते बघा कुठे मिळत आहे का. तर त्यामध्ये विष्णू सहस्त्रनामावली दिलेली आहे, म्हणजे विष्णूंची 1000 नावं दिलेली आहेत. तर तुम्ही काय करू शकता, अशी 1000 पानं घेऊ शकता तुळशीची आणि प्रत्येक पान हातात घ्यायचं आणि विष्णू सहस्त्रनामावली हातात ठेवायची आणि विष्णूंचं एक नाव घ्यायचं, ते पान अर्पण करायचं. पुन्हा तेच पान घ्यायचं, एक पान असेल तर तेच पान घ्यायचं, पुन्हा दुसरं नाव घ्यायचं विष्णूंचं आणि ते अर्पण करायचं. किंवा 1000 पानं असतील तुमच्याकडे तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही वेगळं वेगळं पान घेऊ शकता, पुन्हा विष्णूंचं नाव घ्यायचं, पुन्हा ते अर्पण करायचं. 11 पानं असतील, 21 पानं असतील तरीही चालेल, तुम्ही पुन्हा पुन्हा तीच पानं वापरू शकता. आता बघा, ही सेवा झाल्यानंतर लगेचच आपल्याला तुळशीची ही पानं उचलायची नाही आहेत आणि लगेच निर्माल्यामध्ये टाकायची नाहीत. आषाढी एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर ही तुळशीची पानं तिथेच ठेवायची आहेत, घाई करायची नाही आहे ते विसर्जित करण्याची. तर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तर ते जे तुळशीचं पान आहे, समजा एक पान आहे तुम्ही वापरलेलं उपायासाठी, तर ते तुम्ही स्वतः खाऊ शकता. किंवा ही पानं समजा तुम्ही भरपूर पानं वापरलेली आहेत, 11 आहेत, 21 आहे, 108 आहेत, 1000 पानं वापरलेली आहेत, तर तुम्ही काय करू शकता, दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये विसर्जित करू शकता ही पानं. किंवा मग ही पानं थोडीशी वाळवून त्याची पावडर करून थोडीशी चंदनाच्या पावडरमध्ये मिक्स करून याचा टिळा तुम्ही रोज लावू शकता. असा देखील उपाय तुम्ही करू शकता. यामुळे होतं काय, जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामाला बाहेर पडता तेव्हा भगवान विष्णूंचा नेहमी कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो, आपल्याला कुठल्याच कामामध्ये अपयश हे कधीच मिळत नाही, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं असा हा उपाय आहे. किंवा मग तुम्ही एखादं पान तुमच्याजवळ ठेवू शकता किंवा मग तुम्ही निर्माल्यामध्ये पाण्यामध्ये ते विसर्जित करू शकता, फक्त कचऱ्यामध्ये आपल्याला हे टाकायचं नाही. तर अवश्य सर्वांनी हा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपली मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा मनामध्ये ठेवून ती इच्छा पूर्ण व्हावी या हेतूने तुम्ही हा उपाय करू शकता. ती जी मनातली तुमची इच्छा आहे ती हळूहळू तुम्हाला जाणवेल की काहीतरी त्यातून मार्ग निघत आहे, इतकी ही प्रभावी अशी सेवा आहे. आणि जर तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची असेल तर तुम्ही आषाढी एकादशीला तर करायचीच आहे, त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी देखील तुम्ही ही सेवा आवर्जून करू शकता. तुमची जर खूप मोठी इच्छा असेल, ती पूर्ण होत नाही आहे, तर त्यासाठी तुम्ही प्रत्येक गुरुवारी देखील हा उपाय आवर्जून करू शकता. विद्यार्थी करू शकतात, कोणीही हा उपाय करू शकतो. फक्त महिलांनी पिरियड्समध्ये किंवा मग सूतकामध्ये हा उपाय आपल्याला करायचा नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण आषाढी एकादशीला तुळशीचा हा उपाय करू शकतील आणि नक्कीच त्यांना देखील हा व्हिडिओ युजफुल ठरेल.